नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागील दशकापासून कुक्कुटपालन हा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा व्यवसाय बनलाय. पण या कुक्कुटपालनाचं नियोजन योग्य पद्धतीनं होणं आवश्यक असतं. कोंबड्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी शेडची बांधणी आणि त्याची स्वच्छता या महत्त्वाच्या बाबी आहेत, कारण त्यांच्यावर कोंबड्याचं आरोग्य बऱ्याच अंशी अवलंबून असतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेड बांधणीची आणि त्यांची स्वच्छता कशी ठेवावी याची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. कुक्कुटपालन शेडची बांधणी करणं हे कुक्कुटपालनातील महत्त्वाचं भांडवल आहे. सुरुवातीला पाहूया शेडचं बांधकाम करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात. कुक्कुटपालन शेडची बांधणी पूर्व पश्चिम असावी. कोंबड्यांच्या आरोग्यासाठी अठरा ते पंचवीस अंश सेल्सिअस तापमान हे योग्य असतं. त्यामुळे शेडमध्ये शुद्ध खेळती हवा असावी. शेड बांधणीसाठी निवडलेली जमीन कठीण आणि काहीशी उंच जागी असावी. शेडच्या आसपास ओल नसल्याची खात्री करावी, कारण ओल असल्यास कोंबड्यांवर रोगांचा प्रादुर्भाव वाढतो. शेडच्या आजूबाजूला मोठी उंच डेरेदार झाडं असावीत, ज्यामुळे उष्ण वाऱ्यांसाठी अडथळा तयार होऊ शकतो आणि शेडमधील वातावरण गार राहण्यास मदत होते. शेडच्या बांधणी दरम्यान कोंबड्यांसाठी लागणारं पिण्याचं पाणी आणि वीज पुरवठा सहज उपलब्ध असावा. बांधणीच्या वेळी शेडची रुंदी साधारणपणे वीस ते तीस फूट असावी आणि उंची साधारणपणे सात ते दहा फूट इतकी असावी. तर शेडची लांबी कोंबड्यांच्या एकूण संख्येवर अवलंबून असते. लांबी सोयीस्कर होईल तेवढी ठेवता येते. बहुतेक शेडला मध्यभागातून दोन्हीकडे उतरतं छप्पर बसवतात. त्यांचा उतार एक चतुर्थांश ते एक तृतीयांश असावा. छपराच्या बाजूचा भाग भिंतीच्या अधिक बाहेर यावा, जेणेकरून बाजूने येणारा पाऊस आत येणार नाही आणि पुरेशी सावलीही असावी. शेडच्या छपरातून उष्णता आत किंवा बाहेर जाऊ नये म्हणून उष्णता रोधकाची व्यवस्था करावी. शेडचा पाया मजबूत असावा. सिमेंट कॉन्क्रीटचा पाया उत्तम असतो. शेडमधील जमीन सिमेंट कॉन्क्रीट सारखी पक्की असावी. शेडचे दरवाजे दोन पूर्णांक पाच फूट रुंद आणि सहा फूट उंच असावेत आणि शेडच्या दोन्ही बाजू मोठ्या आकारात उघड्या ठेवाव्यात. उघड्या ठिकाणी तारेची बारीक जाळी बसवावी. शेडच्या दोन्ही बाजूला हिवाळ्यात प्लास्टिकचे किंवा पोत्याचे पडदे लावावेत. कोंबड्यांना अनेक प्रकारचे जीवाणू किंवा विषाणूजन्य रोग होतात आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू होऊन शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होतं. त्यामुळे कोंबड्यांचं शेड नेहमी स्वच्छ ठेवणं आणि त्यांना वेळोवेळी लसीकरण करणं खूप महत्त्वाचं आहे. आता पाहूयात शेडची स्वच्छता कशी करावी ते. पोल्ट्री शेड रिकामा असताना आधीच्या कोंबड्यांचा सर्व कचरा आणि घाण पूर्णपणे बाहेर काढावी. त्यानंतर अर्धा किलो चुना पंधरा लिटर पाण्यात मिसळून शेड धुवून काढावं. हे पाणी टाकल्यानंतर वरून आणखी चुना टाकावा आणि काही वेळ तसंच ठेवावं. नंतर खराट्यानं तो चुना आणि पाणी बाहेर काढून शेड पुन्हा स्वच्छ करावा. यानंतर शेडमध्ये सुकलेली माती किंवा भुसा टाकावा आणि त्यामध्ये चुना मिसळून घ्यावा. या प्रक्रियेमुळे कोंबड्यांच्या विष्ठेतील ओलावा शोषला जाईल आणि लिटर कोरडं राहील. शेडच्या भिंतींनाही चुन्याचा थर दिल्यास स्वच्छता अधिक चांगली राखली जाते. शेड निर्जंतुकीकरण करण्यासाठी चुन्याबरोबरच बाजारात मिळणारी काही औषधं देखील वापरता येतात. त्यामध्ये ग्लुटारअल्डिहाइड, डायहायड्रोक्सिन आणि डायमिथाईल अमोनियम क्लोराईड यांसारख्या औषधांचा उपयोग होतो. याशिवाय फॉर्मल्डिहाइड या औषधाचं चाळीस टक्के द्रावणही वापरता येतं. शेड रिकामा असताना पंचवीस मिली फॉर्मिलाइड एक लिटर पाण्यात मिसळून पंपाने आतून आणि बाहेरून शेडवर फवारणी करावी. मात्र फवारणी करणाऱ्या व्यक्तीनं स्वतःचं नाक आणि तोंड कापडाने झाकून घ्यावं, तसंच डोळ्यांचं संरक्षण करण्यासाठी गॉगल घालावा. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.